पुरंदर विमानतळासंदर्भातल्या ड्रोन सर्वेवर सरकार मात्र ठाम आहे. मात्र या ड्रोन सर्वेवरून शेतकरी आणि सरकारमध्ये संघर्ष झालाय असा पाहायला मिळत आहे. कारण पुरंदर विमानतळासाठी ड्रोन सर्वे करण्याबाबत प्रशासन ठाम होतं. बैलगाडीसह शेतकरी मात्र या निर्णयाविरोधात रस्त्यावर उतरल्याचं दिसलं. सासवडला पोलीस छावणीचं स्वरूप प्राप्त झालं होतं. पुरंदर तालुक्यात होत असलेल्या आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी लागणाऱ्या जमिनीचा ड्रोन सर्वेक्षण हे शासनामार्फत करण्यात येत आहे. मात्र याला आता स्थानिकांनी विरोध केलेला आहे. शेतकरी आपल्या बैलगाड्यांसह इथे दाखल झालेले आहेत आणि त्यांनी या ड्रोन सर्वेला मोठ्या प्रमाणात विरोध केलाय. पण पाहतोय इथल्या स्थानिकांनी या ड्रोन सर्वेक्षणाला विरोध करत इथला रस्ता अडवून धरलेला आहे. विमानतळासाठी ड्रोन सर्वे करण्यात येत होता शासनातर्फे, सरकारतर्फे. मात्र शेतकऱ्यांना या विमानतळाला शेतकऱ्यांचा तीव्र विरोध आहे आणि ड्रोन सर्वे करण्यालाही या शेतकऱ्यांचा विरोध आहे. या दोघांमध्ये संघर्ष झाल्याचं पाहायला मिळत आहे. नवनाथ बोरकर आमचे प्रतिनिधी आमच्या सोबत आहेत. नवनाथ, खरं तर ड्रोन सर्वे बंद पाडण्यासाठी आता हे सगळे नागरिक एकवटलेले आहेत आणि साहजिकच आहे इतक्या मोठ्या प्रमाणावर जमाव तिथे आता गोळा झालेला आहे आणि त्यामुळे तणाव सुद्धा वाढण्याची शक्यता आहे. परिस्थिती बिकट होऊ नये म्हणून काय सध्या तिथे उपाययोजना करण्यात येत आहेत पोलिसांतर्फे?
नक्कीच नेहा, पुरंदर तालुक्यात होत असलेल्या आंतरराष्ट्रीय विमानतळाला 7 गावातील बाधित शेतकऱ्यांचा प्रचंड विरोध जो आहे तो अनेक वर्षापासून सुरू आहे आणि कालपासून प्रशासनाच्या वतीने ड्रोन सर्वेला सुरुवात झालेली होती. मात्र काल शेतकऱ्यांनी प्रचंड विरोध करत जो ड्रोन सर्वे सुरू केलेला होता आणि तो हाणून पाडलेला होता आणि आज प्रशासनाच्या वतीने मोठा पोलीस फौज फाटा घेऊन त्या ठिकाणी प्रशासन जे आहे ते ड्रोन सर्वे करण्यासाठी आलेलं होतं. मात्र शेतकऱ्यांनी पुन्हा एकदा आज सकाळपासूनच त्या ड्रोन सर्वेला विरोध केलेला आहे. खऱ्या अर्थाने 7 गावातील बाधित शेतकरी जे आहेत त्यांनी रस्त्यावर येऊन आपली जनावरे बांधून या प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना अडवण्याचा प्रयत्न केलेला होता.
नवनाथ, सध्या ड्रोन सर्वेचं काम सुरू आहे की ठप्प झालेलं आहे?
मात्र सध्या पोलीस बंदोबस्तामध्ये या ड्रोन सर्वेचं काम सुरू आहे. मात्र त्या ठिकाणी पोलिसांच्या मदतीने प्रशासन ड्रोन सर्वे करत आहे आणि जे विरोध करत आहेत त्यांनी पोलिसांनी त्या शेतकऱ्यांना लाठीचार्ज देखील केलेला आहे आणि अश्रुधुराच्या नळकांड्या फोडत त्या शेतकऱ्यांना पांगवण्याचा प्रयत्न देखील केला आहे. मात्र आता अशा परिस्थितीमध्ये ड्रोन सर्वे जो आहे तो सुरूच असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
धन्यवाद नवनाथ या सगळ्या माहितीबद्दल. तर आपण पाहतोय ड्रोन सर्वेक्षणावरून शेतकरी आणि प्रशासनात वाद निर्माण झालेले आहेत.